मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज जो व्हिडिओ आहे तो बनवण्याचं कारण म्हणजे मी काल रात्री लेट झोपलो, जरा 2 वाजता झोपलो. तर मला एक इंस्टाग्रामवर कविता भेटली, तर खूप छान कविता, मला ती आवडली प्रचंड. आणि म्हटलं ही जी कविता आहे ती फारशी मला वाटतं 70 ते 80% लोकांना जे आता आपले व्ह्युअर्स आहेत किंवा आपली जी फॅमिली आहे त्यांनी कदाचित ती इंस्टाग्रामवर बघितली नसेल. कारण ज्या माणसाबद्दल मी आता बोलतोय तो माणूस खूप फेमस आहे. chiplun असेल, ratnagiri असेल, रायगड असेल, संगमेश्वर असेल, तरी तो खूप प्रचंड फेमस आहे माणूस तो. पण त्याचे फॉलोअर्स बघितले तर फक्त 1800 होते. 1800 फॉलोअर्स म्हटलं आणि त्या व्हिडिओला लाईक्स वगैरे बघितलं तर 100-150च्या घरात होत्या. कमेंट एक 7-8 कमेंट होत्या. म्हणजे ही जी कविता आहे ती फारशी काही पोचलेली नाही माणसांपर्यंत. पण जी कविता ज्या पद्धतीने लिहिली आहे, कोकणी माणसाला रिलेट होणारी, शेतकऱ्यांसाठी लिहिलेली ही कविता आहे. शेतकरी माणसाची ही व्यथा आहे ती त्यांनी एका कवितेत पूर्णपणे मांडलेली आहे. तर ही कविता मी तुमच्यापुढे सादर करतोय, तर ती नक्की ऐका आणि तुम्हाला नक्की आवडेल. ही कोकणी भाषेत म्हणजे sangmeshwari boli भाषेत कविता असल्यामुळे ज्या माणसाने ही लिहिली आहे कविता त्याचं नाव मी नक्की सांगणार आहे. ही काही कविता मी लिहिली नाही, पहिलंच सांगतो. तर ती कविता जी आहे ज्या माणसाने लिहिली आहे तो माणूस खूप फेमस आहे. तुम्ही तोपर्यंत अंदाज लावालच तो कोण आहे तो, पण नंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्यांचं नाव सांगतो लेखक म्हणून. ओके, चला तर सुरू करूया. कविता अशी आहे. बरं, ही जी कविता आहे ती लिहिली आहे sangmeshwari boli भाषेत, मी जसं बोललो तसं कोकणी भाषेत. तर ट्रान्सलेशन करायचं असेल तर आपण थोडं ट्रान्सलेशन थोडं करून मी नंतर आपल्या मराठी सोप्या भाषेत सांगतो. मग आपली sangmeshwari boli भाषा ही मराठीच आहे, पण ती ज्यांना कळणार नाही भाषा ती कळलीच पाहिजे खरं तर, पण ज्यांना नाही कळणार त्यांना मी म्हणजे काही काही जे शब्द आहेत ते न कळण्यासारखे आहेत ते मी सांगतो. ओके, त्या भाषेत मी सांगतो. चला तर मग सुरू करूया. जाता जाता पावसा पुरं वाटोलं केलंस, जाता जाता पावसा पुरं वाटोलं केलंस, 8 दिस निकारी ताप पडली म्हटलं झेपल तेवढं कापू. 8 दिस निकारी ताप पडली म्हटलं झेपल तेवढं कापू. अहो वाटलंच दोघांचं शेत आहे, लगोलग झोडून मापू. सरकारी म्हान बियाणं तशी लवकरच पिकली होती, सरकारी म्हान बियाणं तशी लवकरच पिकली होती. केलड्या भुरल्यांच्या तोंडातून काय बाय उरली होती, केलड्या भुरल्यांच्या तोंडातून काय बाय उरली होती. तांदूळ नाही मिळाला तर म्हटलं पेंडा तरी होईल गुरांना.
तांदूळ नाही मिळाला तर म्हटलं पेंडा तरी होईल गुरांना. गावलाच तर होईल गावठी तांदूळ खिमटीला पोरांना. गावलाच तर होईल तांदूळ खिमटीला पोरांना. आज सगळ्या मेहनतीवर तसं खरोखरच पाणी फिरलं. आज सगळ्या मेहनतीवर तसं खरोखरच पाणी फिरलं. तू गेलास म्हणून गुंडालेली खोल काढायला लागलं. तू गेलास म्हणून गुंडालेली खोल काढायला लागलं, परत इरलं म्हणजे विळा. अरे पावसा, किती नुकसानी झाली तरी मागं येणार नाही. अरे पावसा, किती नुकसानी झाली तरी मागं येणार नाही. अजून पण मनगटात तसं आमच्या हिंमत गेलेली नाही. बघ, 2 दिवस ऊन पाडलंस तर हाताशी काहीतरी लागल. बघ, 2 दिवस ऊन पाडलंस तर हाताशी काहीतरी लागल. चौघांचं नाही माहिती, आमच्या दोघांचं तरी भागल. नुकसान भरपाईचं म्हटलं तर आम्हाला त्याचा उपयोग नाही. नुकसान भरपाईचं म्हटलं तर आम्हाला त्याचा उपयोग नाही. मिळालीच तर सांगता 25 नावा सातबाऱ्यावर आहेत. मिळालीच तर सांगता नुकसान भरपाई 25 नावा सातबाऱ्यावर आहेत. तर ही कविता लिहिले तुम्ही सगळेजण, मला वाटतं ज्या कार्यक्रमाचे जबरदस्त फॅन आहात, कोकणचा साज sangmeshwari baaj, तर ह्या कार्यक्रमात जी शिवराम अण्णांची भूमिका करतात ते sachinkale यांनी ही कविता लिहिली आणि जबरदस्त कविता आहे. तुम्हाला जर अजून अशाच कविता जर बघायच्या असतील तर तुम्ही त्यांची जी इंस्टाग्राम प्रोफाईल आहे सचिन SKL SKAL अशीच सचिन पण पूर्ण नाव टाकलं आहे, सचिन काळे वगैरे असं नाव टाकलं आहे त्यांनी, तर ती नक्की बघा. त्यांनी एप्रिल मे 1999 हा जो मराठी पिक्चर आत्ता आला होता त्यातसुद्धा त्यांनी काम केलं होतं. तर ही जी कविता आहे ती त्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर आहे. मी ती स्क्रीनशॉट काढून घेतला आणि लिहून घेतली होती. तर खूप छान छान कविता त्यांनी लिहिल्या आहेत आणि ही कविता ऐकल्यानंतर तुम्हाला पण ती रिलेट झाली असेल, कारण खरंच खूप छान कविता आहे आणि मलासुद्धा खूप आवडली. तर ज्यांना कळलं नसेल समजा, तर म्हणजे संगमेश्वरी बोलीभाषेत कळलं नसेल त्यांना मराठी भाषेत, आपल्या साध्या मराठी भाषेत सांगतो. जाता जाता पावसा पूर्ण वाटोळं केलंस. जाता जाता पावसा पूर्ण वाटोळं केलंस. 8 दिवस निकाली ताप पडला, म्हणजे 8 दिवस जरी ताप पडला असता तरी म्हटलं झेपल तेवढा भात कापला असता. 8 दिवस ताप भरला असता तरी म्हटलं झेपल तेवढा भात कापला असता. वाटलं होतं दोघांचंच शेत आहे, लगोलग वाटलं होतं दोघांचंच शेत आहे, त्यामुळे लगेच झोडून मापून टाकलं असतं.
सरकारी म्हान बियाणं तशी लवकरच पिकली होती. सरकारी म्हान बियाणं जी आहेत ती लवकरच पिकली. केरड्या भुरल्यांच्या तोंडातून कायबाय उरली होती. केरड्या भुरल्यांच्या तोंडातून म्हणजे काही ठिकाणी असं चालतं की बियाणं जी आहेत ती आधीच लोक उचलून नेतात किंवा कमी किमतीत नेतात किंवा सेटिंग्ज हा जो प्रकार असतो त्याच्यानुसार त्यांच्या तोंडातून कायबाय उरली होती. म्हणजे त्यांच्या तोंडातनं थोडीशी कायबाय थोडीशी उरली होती. असं म्हटलं तांदूळ नाही भेटला तरी चालेल, म्हटलं पेंडा तरी होईल गुरांना, म्हणजे गुरांना खायला पेंडा तरी होईल, गावाला तर होईल, गावाला तर होईल गावठी तांदूळ खिमटीला पोरांना. आज सगळ्या मेहनतीवर तसं खरोखरच पाणी फिरलं. सगळ्या मेहनतीवर तसं खरोखरच पाणी फिरलंय. तू गेलास म्हणून गुंडाळलेली खोल, म्हणजे गुंडाळलेली खोल म्हणजे ती शेतकरी घालतात लावणीला वगैरे, तर ती खोल काढायला लागली. परत विळा काढावा लागला, म्हणून परत इरलं काढावं लागलं, विळा काढावा लागला. तरी ह्या शेतकरी माणूस काय म्हणतो, पावसा किती नुकसान झालं ना तरी मी मागं येणार नाही, पावसा किती नुकसान झालं तर मी थांबणार नाही, अजून पण आमच्या मनगटात हिंमत गेलेली नाही. बघ, तो शेतकरी असं म्हणतोय, बघ 2 दिवस ऊन पाडलंस तर हातास काहीतरी लागल, म्हणजे 2 दिवस ऊन पाडलंस तर काहीतरी पीक येईल. चौघांना नको, म्हणजे पोराबाळांना नको, आम्ही गावाला राहणाऱ्या दोघांचं म्हणजे नवरा बायकोचं तरी भागल. नुकसान भरपाईचं म्हटलं तर आम्हाला त्याचा उपयोग नाही. नुकसान भरपाई करायची करून म्हटलं तर शेतकरी आज तुम्ही बघत असाल कर्जमाफीसाठी किती आंदोलनं वगैरे चालू असतात, पण त्यांना काही ती मिळत नाही, काही वेळा मिळते, काही वेळा मिळत नाही. तर त्यामुळे त्याचं असं म्हणणं आहे, त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की नुकसान भरपाईचं म्हटलं तर आम्हाला त्याचा उपयोग नाही, भेटलीच तर सांगतो 25 नावा सातबाऱ्यावर आहे. म्हणजे नुकसान भरपाई भेटलीच तर हेही सांगतो की त्यांच्या माझ्या सातबाऱ्यावर 25 नावं आहेत, कोणाकोणाला नुकसान भरपाई देऊ. तर अशी ती कविता आणि छान कविता आहे, खूप छान पद्धतीने मांडले. आणि नक्की तुम्ही कोकणचं साथ sangmeshwari baaj बघत असाल तर नक्की, आणि ही व्हिडिओ खरोखरच नाही, ही व्हिडिओ तर आवडेलच तुम्हाला, आणि ही कवितासुद्धा, कवितेसाठीच मुद्दाम हा व्हिडिओ केला आहे, तर नक्की आवडेल. कविता कशी वाटली नक्की सांगा, काही चुका झाल्या असतील बोलण्यात तर समजून घ्या थोडंफार, ठीक आहे. चला तर मग आता आपण गणपती कोरून झालाय, गणपती काय मी कोरलेला नाही, पप्पांनी कोरलाय. आणि आता मी जरा थोडंफार जरा जेवतो वगैरे आणि कामाला जातो मग. चला मग बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि व्हिडिओ शक्यतो सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा आणि काय सजेशन असतील. मी काल इंस्टाग्राम लाईव्ह करत होतो, तेवढं काय फारसं प्रेक्षक नव्हते, आपलं काही तेवढं फॅन फॉलोईंग नाही किंवा आपले तेवढे सबस्क्रायबर्स आहेत माझे, पण तेवढे हे नव्हते. तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, चला तर मग बाय बाय. मजेत राहा, आनंदात राहा आणि जे शेती करतायत त्यांना खरोखरच मनापासून मनपूर्वक शुभेच्छा, कारण मन लावून शेती करा आणि छान पीक तुमचं येऊ दे. आणि हा भारत कृषीप्रधान देश आहे, त्यात कोकणाचा मोलाचा वाटा असू दे, आजपर्यंत राहिलेला आहे, याच्या पुढेही असू दे. चला बाय बाय.